आपल्या परिसरातील ताज्या बातम्या आणि घडामोडी सर्वात अगोदर पाहण्यासाठी कर्जत अपडेटला सबस्क्राईब करायला विसरू नका. मालकीच्या जागेत अतिक्रमण करून बेकायदेशीर बांधकाम करणाऱ्यांना प्रशासनाकडून अभय मिळत असल्याचा धक्कादायक प्रकार नेरळ येथील मौजे धामोते कोल्हारे ग्रामपंचायत येथे घडलाय. या मालकीच्या जागेवर एका इसमाने अनधिकृतपणे बांधकाम सुरू केले आहे. या प्रकरणी संबंधित अधिकाऱ्यांकडे तक्रार करूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्याचं समोर आलंय. त्यामुळे पीडित वृद्ध महिला न्यायासाठी ठिकठिकाणी खस्ता खात आहे. कोल्हारे ग्रामपंचायत हद्दीतील सदुसष्ट वर्षीय दीपाली गंद्रे यांची सर्वे नंबर पन्नास हिस्सा नंबर एक ही त्यांच्या मालकीची जागा आहे. सदर जागा गंद्रे यांनी लैला युसुफ काझी यांना भाडेतत्वावर दिली आहे. याच त्यांच्या जागेत अनधिकृत बांधकाम सुरू असून प्रशासनाकडे वारंवार तक्रारी करूनही कोणतीही कारवाई करण्यात आलेली नसल्याने त्या हतबल झाल्या आहेत. गंद्रे यांच्या मालकीच्या जागेत गेल्या पंचवीस तीस वर्षापासून गॅरेज सुरू आहे. मात्र त्याच गॅरेजमध्ये काम करणाऱ्या इसमाला कामावरून काढल्यानंतर त्याने सूड भावनेतून दुकानासमोर अतिक्रमण केले आहे. त्यामुळे गॅरेजमध्ये येण्याचा मार्ग अडवला गेला असून तिथे काम करणाऱ्यांच्या रोजगारावर गदा आली आहे. दीपाली गंद्रे आणि लैला काझी यांनी नेरळ पोलीस ठाणे, कोल्हारे ग्रामपंचायत तसेच कर्जत तहसील कार्यालय येथे तक्रारी दिल्या आहेत. मात्र कोणतीही ठोस कारवाई झाली नसल्याने अतिक्रमण करणाऱ्या इसमाला अभय मिळत आहे. उलट पीडित महिलांना धमक्या देत दादागिरी करण्यात येत असल्याचा त्यांचा आरोप आहे. दरम्यान ग्रामविकास अधिकाऱ्यांनी संबंधिताला नोटीस देण्याचे आश्वासन दिले आहे. तर पोलिसांकडून उडवाउडवीची उत्तरे देत एक प्रकारे दमदाटी करणाऱ्या इसमास पाठिंबा देत असल्याचे स्पष्ट होत आहे. त्यामुळे सदर महिलांना न्याय मिळेल का यात आता शंका उपस्थित होत आहे.
ही धामोत्या गावातली नेरळ हद्दीतली माझी पन्नास एकची सर्वे नंबर पन्नास एक आहे. तिथे माझी स्वतःची जागा असताना तिथे अतिक्रमण केलेलं आहे एकानी, त्याच्यात त्यांनी बांधकाम पण केलेलं आहे. पण आम्ही सगळीकडे हे करूनसुद्धा त्यांनी आमच्या फिर्याद हे केलेलं नाही आहे काही, म्हणजे ॲक्शन काहीतरी घ्यायला पाहिजे ती घेतलेली नाही आहे त्यांनी. पोलीस स्टेशन आम्ही शुक्रवारी गेलो होतो, त्याच्या आधी एक अर्ज दिला होता नऊ तारखेला, आणि आता परवाच्या शुक्रवारी पण जाऊन आलो.
नऊ नऊ
त्यांनी आमच्या स जबाब पण घेऊन लिहून घेतला आहे, पण तरी पण त्यांनी अजून काही इथे येऊन बघितलं नाही आहे किंवा काही नाही आहे असं. आणि आता दोन दिवस बंद असलं काम तरी तो दोन दिवसांनी करू शकतो काम.
मग त्यांनी काय केलं का ते आमच्या इकडं नोकर होतं, त्यांनी ते हे वारले यांच्यानंतर हे काम सुरू केलं आहे बरकतबाजीने. आम्ही पोलीस ठाण्यात गेले, तिथं सांगितलं का असं का नको क हे केलं आहे याचा तुम्ही काम बंद करा. तीन वेळा गेले, तिन्ही वेळा अजूनपर्यंत पोलीस काही आली नाही. तर आम्ही काय पुरं करायचं आहे?
आम्हाला न्याय न्याय
आम्हाला न्याय हवा.
आणि दोघी बायका अशा आहेत की आमचे नवरे नाही आहेत.
नाही आहे दोघीं बाईंचा.
रुपाली मॅडमचा बी माझे बी नवरे नाही.
तहसील तहसीलदार, तलाठी, तहसीलदारला दिले, तलाठीला दिलं आहे, वकिला थ्रू मी सगळं हे केलेलं आहे आणि याला ग्रामपंचायतीत दिलं आहे.
ते हां हां.
पण ग्रामपंचायतीवाल्यांनी पण इथे फिरकून पण बघितलं नाही आहे.